हाय हॅलो नमस्कार, प्रिया बारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी व्हिडिओला काय नाव दिलंय ना याच्यावरून तुम्हाला काय तो थोडाफार अंदाज आला असेल असं मला वाटतंय, कारण आपलेच हात आहेत, आपलीच पाठ आहे, आपणच थोपटवून घ्यायची. <laughs> कशासाठी हे मी म्हणते, कारण ना आपण म्हणतो की रोजचं जे आपल्या किचनमध्ये आहे की ओवा, जिरं, बडीशेप, त्याच्यानंतर मेथी आणि हळद, असं अमुक तमुक तमुक सगळ्या गोष्टी की आयुर्वेदिक दृष्टीने त्या खूप पौष्टिक आहे आणि त्या रोज थोड्या प्रमाणात खाल्ल्या पाहिजे. तर हे काही शक्य होत नाही आणि त्याच्यासाठी उपाय म्हणून मी आपले मेथीचे लाडू करते. आणि गरमी म्हणजे उन्हाळा, अर्थात मुंबईसारख्या ठिकाणी सततच गरमी किंवा ह्युमिड वातावरण असतं, पण म्हणून काय आपण आपले आवडीचे पदार्थ किंवा गरजेचे पदार्थ खायचे नाही असं नाही, अर्थात सगळी काळजी घेऊनच खाल्लं पाहिजे. तर त्याच्यासाठी मी मेथीचे लाडू बनवले, ते तुमच्याबरोबर शेअर करते. अर्थात नेहमीचेच आहेत, फक्त माझं हेच असतं नेहमी की जे रोज आपण थोडं थोडं खाणं गरजेचं आहे तर ते खाल्लं जात नाही. आणि त्यात पुरुष मंडळींचं तर फार दूरदूरचा संबंध नसतो की स्वतःहून घेणार, करणार, खातील असं नाही. आपण पुढ्यात दिलं तर ते खातील, बाकी काही नाही. आता मी सध्या हेल्थ आपली व्यवस्थित राहावी यासाठी डाएट फॉलो करते डायटिशियनकडून, हे मी मागे पण बोलली होती. मग त्याच्यात मला वेगळे वेगळे डिटॉक्स वॉटर वगैरे हे ते कळाले. सकाळी इतकी गडबड असते ना कामांची की ते वेगवेगळं पाणी करून पिणं किंवा खाणं आणि मग ते ब्रेक घेऊन पाणी प्या, मग खाणं, मग चहा किंवा व्हॉटेवर असं करत करत तो खूप वेळ होऊन जातो आणि एवढं जमत पण नाही. आणि मी मगाशी म्हटलं तसंच की पुरुष तर या बाबतीत फारच आळशी असतात किंवा त्यांना स्वतःहून काहीच करायचं नसतं, प्रत्येक वेळेस आपण त्यांच्या पाठी लागायचं तरच. तर हा सगळा मुद्दा बाजूला ठेवावा म्हटलं आणि त्याच्यासाठी मेथीचे मी लाडू करते आणि त्याच्यात सगळ्या प्रकारचं थोडं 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 आपलं घालत असते. तर तुम्ही बघा ते लाडू. आणि म्हणूनच म्हटलं की आपल्या हेल्थसाठी, आपल्या घरच्यांच्या हेल्थसाठी आपणच काळजी घ्यायची, आपणच डोकी चालवायची आणि आपलीच पाठ, आपलेच हात आपणच थोपटून घ्यायचे की हा अरे वा, मी ही अशी आयडिया केली, त्या निमित्ताने सगळ्या गोष्टी पोटात गेल्या आणि त्याचा आपल्याला छान फायदा होतोय असं. उन्हाळ्याचा सीझन सोडला तर हे लाडू मी जनरली माझ्याकडे असतात, मी बनवते, त्यामुळे ही गोष्ट म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. अळशी, ओवा, काळे तीळ आणि अळीव हे छान भाजून घेतलंय. त्याच्यानंतर इकडे ठेवलंय मी ज्वारीचं पीठ, असं सुकंच भाजते ते, छान परतून घेणार मस्त. आणि इकडे केली आहे कापं थोडीशी खोबऱ्याची, सुक्या खोबऱ्याची, ती पण छान भाजून घेणार. पौष्टिक लाडवांची तयारी चालू आहे. थोडंसं तूप घातलं आहे आणि त्याच्यात बदाम, चारोळी आणि काजू हे छान परतून घेणार. जळवायचे नाही, पण छान खमंग भाजले गेले पाहिजे. आता घेतला आहे डिंक भाजायला आणि थोडा थोडा घ्यायचा डिंक आणि छान परतत राहायचा, म्हणजे तो सगळीकडून खूप छान भाजला जातो, फुलला जातो. असं मी यावेळी थोडा जास्त घालणार आहे. इथे हा भाजून ठेवला आहे.
तीन कप ज्वारीचं पीठ घेतलं होतं आणि अर्धा तास असंच भाजलं, असंच म्हणजे तूप न टाकता कोरडंच भाजलं. आणि आता दोन चमचे तूप टाकलं आहे आणि त्याच्यात भाजायला घेतलं आहे. ते अर्धा तास भाजलं कोरडं, आता तूप टाकून पण अर्धा तास. भाई किसका फोन आया? हे बघा, हे एवढ्या साईजचे छत्तीस लाडू झालेत. आणि तुम्हाला जे तीन कप पिठाचं जे आणि बाकी सगळं जे माप दाखवलं तेच आहे ह्याच्यात. ऑर्गॅनिक गूळ टाकला ह्याच्यात आणि साधारण एक पाव किलोभर टाकला आहे गूळ, जास्त नाही टाकला आहे. टेस्टी पौष्टिक असे हे लाडू झालेत बनवून.
तसंच ड्रायफ्रूट्स एक तर सोक करून खावे म्हणतात, रात्रभर पाण्यात भिजवावे किंवा ते ॲटलिस्ट रोस्ट करायचे, नुसते कच्चे खायचे नाही. आणि माझ्या रुटीनप्रमाणे ते मी खाऊन घेते. पण जसं मीच काय किंवा काही ज्या बायका घरात आहेत त्या फॉलो करत असतील की चला आपल्या आपल्या गरजेच्या गोष्टी आहेत तर आपण त्या वेळेत खाव्या प्याव्या. पण परत प्रश्न येतो, अडकतो तो कुठे की पुरुष मंडळी हे काहीच खायला बघत नाही, कारण सगळीच त्यांची गडबड असते आणि त्यांना त्याचं महत्त्व खरंच पटतच नाही. किती डोकं फोड करा आपण, त्यांना नाहीच पटत या गोष्टी. तर त्याच्यापेक्षा आपणच आपली आयडिया करायची म्हणून. आणि मुख्य म्हणजे मी आता नवऱ्याच्या पाठी लागून लागून प्राणायाम करून घेते त्याच्याकडून. म्हणजे मी सांगितलं आहे कर बाबा, ह्याचं असं असं महत्त्व आहे, कपालभाती तरी फार गरजेचं आहे. तर तो ते करतोय, सकाळी उठल्यावर गरम पाणी पितो आहे. म्हणून जे मी मगाशी म्हटलं ना डिटॉक्स वॉटर म्हटलं ना, असं काय काय टाकून जे आपण पाणी करतो त्याला उकळवायलाही पण वेळ लागतो, परत मग ती सगळीच प्रोसेस पुरुषांसाठी लांबणीवर पडते. म्हणून मी सकाळी फक्त आता आम्ही जस्ट कोमट करतो पाणी आणि ते पितो. तर ते तो प्यायला ऐकतो. त्याच्यानंतर प्राणायाम म्हणजे कपालभाती फार गरजेचं आहे. तुम्हाला पण मी रिक्वेस्ट करेन की जसजसं आपलं वय वाढतं तसं तसं काही ना काही कारणामुळे ब्लड सर्क्युलेशन आणि सगळ्याच गोष्टी आहेत, दम लागणं, तर योग्य सल्ला घेऊन करा. मात्र माहिती नसेल व्यवस्थित तर तसं करू नका.
कोणाचाही व्यवस्थित सल्ला घेऊन करा. वेगवेगळे आपले प्राणायामाचे प्रकार आहेत तर ते करा. आणि मी तर म्हणते दम लागणं, थकवा येणं वगैरे ना, याच्यावर मला स्वतःला पर्सनल असा अनुभव आहे की कपालभाती केल्यामुळे मला खूप फायदा होतो त्याचा. आणि मी जवळजवळ सहाशे वेळा ते करते थांबून थांबून, आणि त्याच्यानंतर मग गरम पाणी आणि बाकी सगळ्या गोष्टी. तर सांगायचा मुद्दा असं की ते पण ऐकतो नवरा की नाही कर, हे चांगलं आहे, आता आपलं वय वाढतंय, निदान प्राणायाम कर. तर तसं तो प्राणायाम करणं, कोमट पाणी पिणं, रात्री जेवण झाल्यानंतर खालती बिल्डिंगमध्ये आमच्याकडे खाली वॉकला येणं माझ्याबरोबर अर्धा तास. अर्थात जेवण झाल्यावर मी मागे बोलली होती आरामात चालायचं, फास्ट नाही चालायचं. आणि घरी आल्या आल्या लवकर आलं, फ्रेश झालं की लगेच जेवणं. अर्थात आधीपासूनच तो चहा कॉफीच्या तर एवढा त्याला आवड नाही आहे, तर फ्रेश होऊन लगेच जेवणं. आणि मग जेवणं असं की कधी कधी सात साडेसातला आला तरीसुद्धा लगेच जेवून घेतो. मग मी त्याला म्हणते तू गुड बॉय, तू ऐकतो ना माझं. म्हणून मग मी म्हटलं चला ड्रायफ्रुट्स खाण्याचं याचं जरा मागे पडतंय किंवा नाही सगळं ॲडजस्ट होतंय, तर याच्यासाठी आपण एक प्रोटीन बार करूयात. तर तो मी करायचा प्रयत्न केला आहे, त्याचा व्हिडिओ बघा, तो अर्थात फसलेला आहे पण तरी ती मेहनत खूप होती. आणि जाऊ दे, ते करून ठेवलेलं आहे म्हणताना तो थोडं थोडं खाणार. आणि डार्क चॉकलेट घेतलं आहे थोडं मलाही कधीतरी चीट करण्यासाठी किंवा त्यालाही आवडतं, तर अगदीच गोड खाणं, कारण तो खूप गोड खातो, तर त्याला थोडंसं ऑप्शन म्हणून चल तुला मी एवढं एवढं रोज देते चॉकलेट, तर बाकी गोड नाही खायचं असं. तर अशी मी असं मी डोकं चालवलं आहे. तुमच्या बाबतीतही तुमच्याही घरात हाच प्रकार असणार. तर तुमच्या घरातल्या पुरुष मंडळींना काय खाणं गरजेचं आहे त्याप्रमाणे तुम्ही पण डोकं लावा आणि हे असं काही ना काही पदार्थ करून त्यांना खायला घाला. आणि मग आहे तुमचीच पाठ, तुमचेच हात मस्तपैकी थोपटून घ्या आणि छान वाटतं हे सगळं कर केल्यामुळे. आपण आपला आनंद छान उपभोगून घ्यायचा, आपलं समाधान होतंय ना कुठली गोष्ट करण्यात, बस. कोणी आपलं कौतुक करो न करो जाऊ दे, आपणच आपलं कौतुक करायचं आणि त्याच्याने खूप फरक पडतो. मात्र आपण करायचं स्वतःचं स्वतः कौतुक की छान वाटतं आपल्याला देखील.
हे बघा, ह्या वाटीच्या मापाने घेतलंय. अख्खे काजू, अख्खे बदाम घेतले, ते कट करून घेतलेत. बदाम, काजू, अक्रोड, हेझलनट आणि ह्याच्यात थोडी चारोळी घेतली आहे. हे सगळं एक वाटीच्या मापाने, चारोळी फक्त थोडीशी आहे. त्याच्यानंतर अळशी, पंपकिन सीड, सूर्यफुलाच्या बिया आणि तीळ. आणि इकडे मी घेतले आहेत पिस्ता, हे साधे सॉल्टेड नाही आहे. हे ना कट करायचं मला खूप कंटाळा आला, कारण ते एवढं काजू बदाम अक्रोड आणि हेझलनट कट केले, तर म्हटलं नको जाऊ दे, हे जरा भाजून मिक्सरला लावणार, जस्ट काय म्हणतात ना पल्सवर भुरुम भुरुम करायचं आणि झालं असं. सगळ्यात शेवटी थोडंसं थोडंसं म्हणजे दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट टाकलेलं आहे आणि ते आता परतून घेते चांगलं. एक कप ओट्स घेतले आणि हे सगळं मी नुसतं रोस्ट केलेलं आहे, याच्यात तेल तूप काहीच नाही टाकलेलं आहे, पण मंद आचेवर छान परतून घ्यायचं, छान भाजलं गेलं पाहिजे खमंग, जळता कामा नये, पण कलरही खूप चेंज नको व्हायला, पण टेस्टी पण वाटलं पाहिजे. एक आठ दहा खजूर होते माझ्याकडे, ते घेतलेत आणि एक मूठभर बेदाणे, हे आता मी मिक्सरमध्ये वाटून घेणार. हे बघा, हे असं सगळं मटेरियल आता मिक्स केलं आहे आणि भरपूर झालं आहे ते. तर मी आता विचार करते की ह्याच्यातलं आधी थोडंच करणार, बाकीचं ठेवून देईन. हे बघा, हे असं सगळं मी मिक्स करून छान थापून घेतलं आहे. खाली स्टीलची माझी प्लेट आहे आणि हे ॲल्युमिनियम फॉईल, अर्धच मटेरियल वापरलं आहे मी. आता मी हे ठेवणार फ्रीजमध्ये एक पंधरा वीस मिनटं आणि मग त्याच्यावर डार्क चॉकलेट टाकणार आहे. बघूयात कसं काय होतं, मला थोडं रिस्की वाटतंय, होणार नाही असं, पण जे पण होईल ते तुम्हाला दाखवेन. हे बघा, डार्क चॉकलेट मेल्ट करून ह्याच्यावर टाकलं आहे. आता हे मी परत फ्रीजमध्ये ठेवते आणि मग काय होतंय ते बघूया, कारण इतकी मेहनत आहे ना अगदी, तर ते जरा व्यवस्थित होऊ देत देव बाप्पा प्लीज. हे मी फ्रीजमधून काढून जरा ठेवलं होतं आणि आता ते कट केलं आहे. आता तर चॉकलेट नरम झालं आहे म्हणून ते कट झालं व्यवस्थित, पण माझं हे जरा फसलेलं आहे आणि त्याच्या पाठचं कारण मी तुम्हाला सांगते की जे मी बेस तयार केला ना जो, तर तो बेस अजून ओला हवा होता. ते म्हणजे खाली जे घातलं आहे खजूर किंवा मनुकाची हे करून मिक्सरला लावून ते थोडं अजून हवं होतं, ते थोडं कमी पडलं आहे. हरकत नाही, काहीतरी आता याच्यावर उपाय करायला हवा, किंवा असंही खाऊ शकतो. डार्क चॉकलेट बार करायचा प्रयत्न केला होता, प्रोटीन बार, पण ते आता फसलेलं आहे, सपशेल फसलं आहे. ठीक आहे, चॉकलेट तर छान झालं, चॉकलेटमध्ये काय करण्यासारखं नव्हतं. तर मी काय केलं आहे, जेवढं त्याला लागलेलं निघालं आहे ना, म्हणजे व्यवस्थित निघालं आहे मटेरियल लागलेलं चॉकलेट आणि ड्रायफ्रूटचं, तर तसं मी ते काढलं आहे आणि असे ठेवलेत वेगवेगळेच. आणि जे व्यवस्थित नाही निघालं किंवा ड्राय होतं तर ते असे वरती काढलं आहे आणि ते चॉकलेट खाली ठेवलं आहे आणि त्याच्यावर हे असं ठेवलं आहे, म्हणजे असं एक एक उचलून खाता येईल. पण ठीक आहे, आता कसं बाहेर कोणाला नाही देऊ शकत, आपल्यालाच खायला लागणार आणि तब्येत वाढवायला लागणार नाही. आता कळालं आहे मला कसं काय मॅ मॅनेज करायचं, त्या हिशोबाने मी हे असं काही खाल्लं तरी मॅनेज करेल. आणि ह्याच्यात तसं काही अनहेल्दी असं नाही आहे. ठीक आहे, परत कधीतरी प्रयत्न करून व्यवस्थित बनवूया. आता हे असं त्यामुळे वेगवेगळ्या डब्यांमध्ये ठेवले, कारण ते कसं काढायला इझी होण्यासाठी. आज मी कपड्याची फुलं बनवून बघते. आणि हा ब्लाऊज पीस माझा खूप जुना आहे, मी शिवलेला नव्हता साडीवरचा, तर सिंथेटिक मटेरियलचा आहे तो, तर त्याची आज फुलं बनवते, बघूयात कशी बनतायत ती. ही जी एक सर्कल जे कट केलं आहे त्याचं हाफ करायचं, असं कट नाही करायचं, जस्ट फोल्ड करायचं आणि आतून एक लाईन मारायची शिवण्यासाठी. ती दाखवते तुम्हाला. पाच पाच पाकळ्यांचं एक फूल करण्यासाठी असे हे मी कट करून ठेवले आणि इथे ना आतल्या साईडने असं मार्क करून ठेवले. इथून धावदोरा घालायचा. बघा, हे बघा, असं धावदोरा मारून सगळ्या पाकळ्या एकाच दोऱ्यात ओवायच्या आहेत. हे बघा, आता ह्या पाकळ्या सगळ्या अशा शिवून घेतल्या आहेत आणि हे दोन दोरे आहेत, ओलेला एक सुरुवातीचा आणि शेवटचा. हे इथे आता थोडासा मी कट करणार आणि जेवढं घट्ट करता येईल तेवढं हे घट्ट करून हे असं फूल बनवायचं आणि मग तिथे गाठी मारायची आणि मग हाताने परत व्यवस्थित करायचं. हे बघा, इथे अशा ह्या दोन्ही दोरे एकत्र करून गाठी मारून घ्यायच्या छान. हे असं खाली हा पोर्शन असा येतो आणि मग ते कट करून घ्यायचं आणि हे असं थोडं बोटाने नीट फाकवून घ्यायचं. झालं फुल. चला आता श्रमपरिहार. श्रमपरिहार म्हणण्यापेक्षा स्वतःचंच कौतुक करणं, स्वतःलाच ट्रीट देणं असं म्हणायला हरकत नाही आहे. मी यावेळेस ठरवते की गणपतीसाठी मीच काहीतरी डेकोरेशन करणार, म्हणून ही फुलं कर करायला घेतली आहेत. आणि हे ब्लाऊज पीस माझ्याकडे होतं, मगाशी बोलली तसं. आणि आता असे सिंथॅटिक तीन चार रंगाची अजून मी घेऊन येणार आहे. तर हे आजपासून मी अशी त्याला सुरुवात केली, मला ते जमलं आहे म्हणताना मी खूप आनंदित आहे. आणि आज सकाळी मी मेथीचा लाडू काही कारणाने नव्हता खाल्ला, तर आणि हे माझं नवऱ्यासाठी केलेलं प्रोटीन बार जे फसलं ते.
तर डार्क चॉकलेट खाली आणि त्याच्यावर ते सगळे ड्रायफ्रूट्स आणि ते फसले म्हणताना त्याचं ते पोर्शन आहे तो असा त्याच्याबरोबर साधारण एक दोन चमचे एवढा घ्यायचा. आणि ही आता ब्लॅक कॉफी, दुपारचा हा माझा रोजचाच प्रो प्रोग्राम असतो, ब्लॅक कॉफी आणि चणे घेते मी त्याच्याबरोबर. तर म्हटलं चल भाई आज चना नहीं खाने का, आज इतना मेहनत किया है, आज थोडा ड्राई फ्रूट्स का क्या बोलते प्रोटीन ड्राई फ्रूट्स का ये डार्क चॉकलेट का चिक चॉकलेट खाते म्हणून आहे असं. तेच सांगते मी, आपणच आपलं कौतुक करायचं. आपल्याला वेळ आहे, आपल्याला आवड आहे, आपण आपलं काही ना काही करतो ना, तर त्याची शाबासकी आपणच आपल्याला द्यायची. लोकं देतील तेव्हा देतील, वाट नाही बघायची, अपेक्षाही नाही करायची, पण आपण आपली शाबासकी घेऊन घ्यायची, आनंद घ्यायचा त्यातला, की आपल्याला परत परत नवीन नवीन आणि छान छान गोष्टी करायला छान हुरूप येतो. काय वाटतंय तुम्हाला? तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात की नाही मला सांगा. परवा आयकियात गेलो होतो तेव्हा हे टिश्यू पेपर घेतले होते. हे ना टिश्यू पेपर मी गोल कट केले आणि ग्लासमध्ये हे असे थोड्या थोड्या अंतरावर असे ठेवायचे हे ग्लासमध्ये. आतून दिसतंय का तुम्हाला? हे बघा. <laughs> ह्याचं आता आपण बनवणार आहे फूल. हे बघा किती छान झालंय. आणि ती पर पाकळी एक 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 जी ठेवत जाणार ना तेव्हा त्याला थोडंसं गम लावायचं, हां, फेविकॉल म्हणा किंवा काय असं. हे बघा, हे मग पण ना परवा आयकियामधूनच आणलेत. आता संजूचा पंधरा तारखेला वाढदिवस आहे, पंधरा जुलै, तो म्हणतो तेव्हा ओपनिंग करूया आपण. त्याच्यात मी आता हे ठेवलं आहेत फुलं. किती सुंदर झालंय बघा. टिश्यू पेपर कुठलाही तुम्ही व्हाईट घ्या किंवा आता माझ्याकडे हा कलरफुल होता म्हणून, किंवा मग त्याला थोडंफार कलर करायची पण टेक्निक आहे ती यूट्यूबवर तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जाईल. तर बघा असं करून बघा तुम्ही, किती छान दिसतंय. जास्त पाकळ्या लावायच्या आहेत आणि त्यामुळे हे बघा असं आतून बघा किती सुंदर दिसतंय. हे मी थोडं असं कमी ब्रॉड झालं हे माझं, हे जरा जास्त ब्रॉड झालं आहे. ठीक आहे, हे पहिलं होतं त्यामुळे तेवढं व्यवस्थित मला समजलं नाही, पण हे एकदम व्यवस्थित आले बघा. आज ह्या प्रकारची पण थोडी फुलं बनवून ठेवली आहेत आणि ही पेपरची फुलं बनवली ते तुम्हाला दाखवलं. आणि आता चाललो आहे आम्ही चार वाजताचा प्रबोधनकार ठाकरे बोरिवलीला, devbabhliचा हे आहे नाटकाचा प्रयोग, तर तिकडे चाललो आहे आम्ही मैत्रिणी. हे मी परवाच्या दिवशी झुडिओमधून घेतले होते कानातले फोर्टी नाईनचे, आणि हा सेट वन
फोर्टी नाईनचा असा. हां, मी आपला हा क्रॉप टॉप माझा घातला आहे आणि त्याच्या खाली ही पॅन्ट जी मी साडीची शिवली होती ना ती, असं आज मी ड्रेसअप करून आम्ही चाललो आहे. आता एक पंधरा मिनटात निघू आणि आल्यावर सांगेन नाटक कसं होतं ते. अर्थातच त्याचा रिव्ह्यू आणि हे ते खूप छान आहे, छान नाटक आहे म्हणून संगीत devbabhli. तर चला आल्यावर सांगते कसं होतं नाटक. काल नाटक बघायला मी गेली होती आणि तुम्हाला बोलली होती की मी आल्यावर सांगेन कसं काय वाटलं नाटक, पण आल्यावर कामांची गडबड म्हणताना राहिलं, तर म्हटलं चला आज बोलूयात. तर हे खूपच छान आहे नाटक. तुकाराम महाराजांची आवली आणि अर्थात विठ्ठलाची रखुमाई या दोघीच म्हणजे लेडीज पात्र आहे त्याच्यात. आणि खूप मस्त वेशभूषा म्हणा किंवा जे स्टेजवर सेट उभा केलेला होता पूर्वीच्या काळातला वगैरे, तो सगळं छान, त्या खूप सुंदर दिसत होत्या. त्याच्यानंतर त्यांचे आवाज अर्थातच खूपच छान होते. आणि संगीत नाटक हे मी पहिल्यांदा बघितलं, पण मला खूप आवडलं. आणि आहे ना सगळीकडेच म्हणजे मनुष्य जन्म जो आहे तो सगळ्यांनाच सारखा आहे. सुख दुःख आनंद सगळंच आहे. आवली आणि रखुमाईची पण जी पीडा होती किंवा ज्या त्यांना त्रास होते घर संसाराचे, जसे आपणही आपल्याला आहेत आणि कधीतरी आपणही त्याला कंटाळतो, पण ते बोलूनही दाखवतो. आणि त्याच्यातही तेच दाखवलंय की त्यांना पण काही त्रास होत होते ते त्यांनी बोलून दाखवलेत, पण त्यांना हेही मान्य होतं की नाही आपला हा घर संसार आहे किंवा आपला हा जन्म आहे, तर ह्याच्यावर आपण मार्ग काढून पुढे जायचंच आहे, घर संसार सोडून चालत नाही. आणि खूप छान म्हणजे काही काही ठिकाणी हसण्यासारखं होतं, इमोशनल होण्यासारखं होतं, काही काही वेळेस अगदीच डोळ्यात पाणी येण्यासारखं असं हे नाटक. आणि आवली आणि रखुमाई हे एक खूप सुंदर कॅरेक्टर त्यांनी केलं आणि खरोखर खूप छान वाटलं. आणि त्यानिमित्ताने आपण म्हणतो की काही ना काही सणासमारंभानिमित्ताने देवाधर्माचं किंवा कुठल्याही गोष्टींचं काही विषय निघाला की ते सगळ्या गोष्टी आठवत असतात. तसं तुकाराम महाराजांबद्दल मी म्हणेल की हां, काय काय वाचलेल्या ऐकलेल्या गोष्टी त्या अशा रिकलेक्ट होत गेल्या डोक्यात. ही अशी नाटकं किंवा काय ना खरंच असं बघायचं. आणि आपण म्हणतो की हो चला त्यांच्याही आयुष्यात होती सुख दुःख आणि सगळ्याच गोष्टी, खूप त्यांनी काय काय दिवस काढलेत. आपल्याही सध्याच्या जीवनामध्ये आपण ज्या गोष्टींना फेस करतो त्याही आपल्याला फार मोठ्या वाटतात, परंतु त्याच्यातून मार्ग काढणं किंवा हताश न होणं आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या अशा आपण शिकून घ्यायच्या, कारण देवाधिकांना नाही स सुटल्या गोष्टी तर आपण काय सगळीच नॉर्मल माणसं आहे, आपल्याला पण ह्या गोष्टींना फेस करायलाच हवं. आणि ही अशी काही ना काही नाटकं बघून आपल्याला पण छान स्फूर्ती येते म्हणा, किंवा आपणही आपल्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम्स फेस करण्यासाठी आपणही जिद्दीने उभं राहतो असं मला वाटतं. या नाटकाच्या बद्दल काही चुकून शब्द माझा इकडे तिकडे झाला असेल, उच्चार किंवा काय ऐकण्यात चुकीचं असं वाटलं असेल तर मी अगदी खरोखर मनापासून सॉरी आहे. तर आणि तुम्हाला हे नाटक बघणं शक्य असेल, शक्य असेल म्हणण्यापेक्षा मी तर म्हणते तुम्हाला आवड आहे, वेळ आहे किंवा वेळ काढा आणि नक्की बघून या. चला मंडळी, आज इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा आणि लक्षात ठेवा, आपली पाठ आपले हात थोपटत राहायचं. बाय.